नोकरीमध्ये मोठी झेप घेता येते. तुमचा विश्वास तसा असला पाहिजे. तुमचा जसा विश्वास आहे ना तसाच तुम्ही आयुष्य जगतात, हे नेहमी लक्षात ठेवा. माझ्याकडे 2-3 उदाहरणं अशी आहेत ज्यांचे पॅकेज 20 लाख होते त्यांचे 80 लाख झाले, त्यांचे 30 लाख होते ते करोडोंच्या घरात गेले. आणि हे देखील कधी झालं, जेव्हा मार्केट डाऊन आहे त्याच्यामध्ये झालं. म्हणजे कंपन्यांना देखील गरज असते. तुम्हाला वाटतं याचा अर्थ असा नाही की समोरची कंपनी देखील तशीच वागेल. ह्या जगामध्ये कंपन्या खूप आहेत, असं नाही की एकदम मर्यादितच आहे. या देशात पण आहे, विदेशात पण आहे, सगळीकडे आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला तो विश्वास असला पाहिजे की हो मी करू शकतो म्हणून, आणि तुम्ही ते 100% करालच. त्याच्यामुळे तुमच्या मनात जे पण आहे ना ते काढून टाका की हे नाही होणार, ते नाही होणार, शक्यच नाही, एवढी मोठी झेप होणार कशी. उद्योग व्यवसायात देखील मी अशी अनेक उदाहरणं बघितले ज्यांचे म्हणजे टर्नओव्हर 1-2 करोड होतात ते 50-100 करोडपर्यंत गेलेत. अशी अनेक उदाहरणं आहे. नोकरीमध्ये पण, उद्योग व्यवसायामध्ये पण आहे, फ्रीलान्सिंगमध्ये पण आहे, सगळ्यांमध्ये. आयुष्य तुम्ही जर मर्यादित ठेवलं तर मर्यादित जगाल, अमर्यादित ठेवलं तर अमर्यादित जगाल. तुम्हाला काय करायचं आहे अतिविचार करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त प्रयत्न करायचे. तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल, पण ॲटलिस्ट प्रयत्न तरी कराल. पण जर तुम्ही सुरुवातीलाच गाळून गेलात तर काय अर्थच नाही ना. ह्या जगामध्ये सर्व काही आहे, तुम्हाला फक्त तिथपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं आयुष्य तुम्ही जगू शकता. आणि नोकरीमध्ये देखील एवढी मोठी म्हणजे विचार करा, एवढा मोठी पगारवाढ आहे की नाही शक्य ते. आणि माझ्या समोरचं उदाहरण आहे, माझ्या शिष्याचं उदाहरण आहे, आणि एकच नाही 2-3 अशी उदाहरणं आहेत. आणि हे सर्व काही शक्य आहे. म्हणून तुमच्या अंतर्मनात जर मर्यादा असेल ना, त्या विनाकारण लादू नका. त्या अंतर्मनातल्या मर्यादा तुम्हालाच पाठी खेचणार आहे. जग अमर्यादच आहे. जर तुम्ही नाही गेलं तर त्याऐवजी दुसरा कोणतरी जाईल. त्यापेक्षा तुम्ही स्वतःहून प्रयत्न करा आणि जे अंतर्मनातली चौकट आहे ना ती मोडा. गरज असेल तर काउन्सिलिंग करा, गरज असेल आत्मविकासाचे कोर्सेस करा, स्वतःहून देखील प्रयत्न करा. सर्व काही शक्य आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा. जग तुमच्यासाठी बनलं आहे आणि तुम्ही पाहिजे ते अचीव करू शकता. तुम्ही बोलाल की मार्केट डाऊन आहे, हे डाऊन आहे, ते डाऊन आहे, त्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. इतकी स्पर्धा आहे, तितकी स्पर्धा आहे. तुम्हाला कसं आयुष्य जगायचं, तुम्हाला कुठचं ध्येय गाठायचं आहे, तुम्हाला फक्त त्याच्यावरतीच विचार करायचा आहे आणि पूर्ण लक्ष त्याच्यावरतीच केंद्रित करायचं आहे आणि तुम्ही आरामात ते अचीव कराल. तुम्ही तुमचं अंतर्मन आणि तुमच्या ध्येयामध्ये 1%ही शंका नको किंवा अडथळे नको. 100% तुम्ही ते ध्येय अचीव करालच. आणि हे मी तुम्हाला वास्तव सांगतोय आणि तुम्ही देखील तुमचं वास्तव बदलू शकता. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, 100% विश्वास ठेवा. तुम्ही ते ध्येय अचीव करणार म्हणजे करणारच. मग आरामात तुम्हाला पाहिजे त्या पगाराची नोकरी भेटेल, जिथे पाहिजे तिथे भेटेल. उद्योग व्यवसायात देखील तुम्ही नफा कमवू शकता, शेअर मार्केटमध्ये देखील नफा कमवू शकता. हे सर्व मी तुम्हाला बघितलं आहे. आणि हा व्हिडिओ टाकण्याचा एकच उद्देश होता, कारण की मी हे वास्तवमध्ये बघितलं म्हणून मला हा व्हिडिओ टाकावा लागला की अच्छा हे आपल्या फॉलोअर्सपर्यंत आपल्याला ते पोहोचवलं पाहिजे. आणि तुम्ही तुमची क्षमता विनाकारण अंतर्मनाच्या चौकटीमध्ये दडवून ठेवू नका. तुम्ही ती चौकट मोडा. नसेल शक्य तर तुम्ही तज्ज्ञांची मदत घ्या, पण प्रयत्न सुरू ठेवा. 100% ती चौकट मोडली जाते. विनाकारण त्या चौकटीला जास्त ऊर्जा देऊ नका, त्याच्यामुळे ती सक्षम होऊन जाईल. हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद. अश्विनीकुमार.